एरंडोलचे माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन यांचा अपघात हा अपघात नसून तर पूर्ववैमनस्यातून चारचाकी वाहनाने धडक देत जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची खळबळजनक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने उमेश उर्फ बदक सुरेश सुतार, शुभम कैलास महाजन व पवन कैलास महाजन या तिघांना अटक केली असून याबाबत आज दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी पाच वाजता पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. चौदा जून रोजी भालगावजवळ दशरथ महाजन यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी ते झाले होते. या दुचाकीला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत ते गंभीर जखमी झाले असून या घटनेनंतर दर दशरथ महाजन यांच्या पत्नीने एरंडोल पोलिसात घातपाताचा संशय व्यक्त करत गुन्हा दाखल केला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जळगाव स्थानिक गुन्हे शाखेने सीसीटीव्ही फुटेज व इतर माहितीच्या आधारे आरोपींची ओळख पटवली. तिघा संशयित आरोपींना अटक केल्यानंतर त्यांनी चौकशी दरम्यान गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी पत्रकार परिषदेत नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
एरंडोल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बारा तारीख बारा तारीख अंदाजे एक वाजता एक एरंडोल नगराचं माग माजी नगरा नगराध्यक्ष दशरथ महाजन यांचा अपघात झाला होता. हे अपघात झालेल्या ठिकाणी आहे एरंडोलवरून धरणगावला जाणाऱ्या भालेगाव फाटावरून बोरगाव या दोन्ही गावाचा मधात अपघात झाला होता. मग त्याच्या अनुषंगाने एरंडोल पोलीस स्टेशनला अपघातातले गुन्हे आम्ही दाखल करण्यात आले होते. मग काही लोकांनी ते संशयित संशय देखील व्यक्त केलं होतं की म्हणजे हे घातपाताचे प्रकार होऊ शकतं म्हणून. मग त्याच दृष्टीने आम्ही तपास चालू होत्या आणि या तपास आम्ही एल सी बीला ट्रान्सफर करण्यात आले होत्या. मग त्याच्या अनुषंगाने तपास चालू असताना मग तीन इसमांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ते ताब्यात घेतलेलं माणसाचं नाव आहे उमेश उर्फ बदक सुरेश सुतार, हा वय चाळीस वर्ष आहे. त्यांना ताब्यात घेतला आणि त्याच्यासोबत दोन लोक होते त्यांनाही ताब्यात घेतला. यांनी कबुली दिलेलं आहे की ह्यांचा आणि दशरथ महाजनचा एक बारा वर्षापूर्वी भांडण झालं होतं. ही भांडणामध्ये दशरथ महाजननी हा बदकला मारहाण केलं होतं आणि तेव्हापासून त्यांच्या मनातला राग होता आणि योग्य टाइमसाठी तो वाट पाहत होता. मग अचानकपणे ते समोर दिसलं आणि आजूबाजूला कोणी दिसत नव्हते आणि काही साक्षीदार कोणी नाहीये असं त्यांना लक्षात आलं की जोरात मागून त्यांना ठोक मारून मारला आणि तर डायरेक्टली निघून गेले होते. मग याच्या अनुषंगाने तपासादरम्यान ह्या तिघांना अटक केलेलं आहे आणि आज कोर्टात आम्ही प्रोड्यूस करणार आहे. ही जे मेन आरोपी आहे बदक बदक सुतार, ह्याच्या विरुद्धातला दोन मर्डरचे गुन्हे जुने आहेत आणि एक अटेम्प्ट टू मर्डर आहे, एक रेपचा गुन्हा आहे आणि एक मारामारीचा गुन्हा आहे.
सर, या आरोपींचा शोध कसा लागला?
या आरोपींचा शोध म्हणजे जुने क्रिम आम्ही सीसीटीव्ही बघत असताना ह्याचं एक गाडी दिसलेलं आहे, महिंद्रा बोलेरो गाडी दिसलं आणि हे मालकी कोणाचं मालकीचं आणि कोण वापरत आहे याच्या विषयावर आम्ही माहिती घेतलं. माहिती घेतल्यावर हा जे मेन मालक आहे ह्याचा गुन्हेगारी इतिहास आम्हाला माहिती समजलेला आहे. मग अजूनही म्हणजे आम्ही तांत्रिक आणि गोपनीय माहिती दोन्ही वापरून म्हणजे ह्यांना अटक करण्यात आलेलं आहे.